सोलापूर पुणे महामार्गावर मोडनिंब गावाजवळ विरुद्ध दिशेने जाणाऱ्या टिपरची दुचाकीला समोरून जोरदार धडक, एक महिला गंभीर जखमी. दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर मोडनिंब गावाजवळ सोलंकरवाडी पाटी येथे भरधाव वेगाने विरुद्ध दिशेने जात असताना एका टिपरने सापटणे गावावरून मोहोळकडे जात असणाऱ्या एका दुचाकी क्रमांक MH 45 AB 2011ला समोरून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या एका महिलेच्या पायाला जबर मार लागून गंभीर जखमी झाली आहे. सदर अपघातात गंभीर जखमी झालेल्या महिलेस वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर प्रशांत कारंजकर यांनी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारांसाठी तात्काळ दाखल केले असून अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक प्रमुख श्री उमेश भोसले साहेब, गस्ती वाहनचालक श्री बंडू गायकवाड आणि गस्ती पथक सहाय्यक श्री नवनाथ मोरे तसेच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री किरण अवताडे साहेब PSI आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी वरवडे टोलनाका येथील गस्ती पथकाच्या मदतीने सदर अपघातग्रस्त दोन्ही वाहने रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली असून या अपघातात जखमी झालेल्या महिलेचे नाव श्रीमती मंगल प्रकाश वाघ, वयवर्ष 64, राहणार सापटणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असे आहे. या अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री माळी साहेब आणि श्री तांबोळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री उमेश भोसले यांनी दिली आहे.